सगळे धनगर कार्यकर्ते आनंदित होते की आपला मोठा मेळावा झाला. त्याच्यातले माझ्या काही ओळखीचे होते, ते म्हटले प्रकाशराव आमचं जमलं. म्हटलं काय जमलं? आम्हाला 2 जागा भारतीय जनता पक्ष देईल. मी त्यांना म्हटलं दुधात साखर. 2 महिन्यानंतर निवडणुका आल्या, भारतीय जनता पक्षाची यादी जाहीर झाली, पण धनगर समाजाचा एकही उमेदवार आणि मतदारसंघ देण्यात आला. त्यावेळेस तेच कार्यकर्ते म्हटले, काय झालं प्रकाशराव, आम्हाला एवढं मोठं आम्ही जमलो तरी आम्हाला उमेदवारी नाही. मी म्हटलं 2 गोष्टी आहेत, एक तर हे तुम्हाला मानत नाहीत, एक तर हे तुम्हाला मानत नाहीत, हे तुम्हाला गुलाम बनवू इच्छितात आहेत. संविधानामुळे तुम्हाला ते गुलाम बनवू शकत नाहीत याची असणारी दक्षता घेण्यात आलेली आहे. आणि दुसरं म्हटलं होतं 5 लाखाच्या वरती लोक होते, मान्य आहे म्हटलं, पण तो धनगर समाज महाराष्ट्रातला होता, तो महाराष्ट्रातला होता. म्हटलं मतदारसंघात आला तर किती धनगर समाज होतात? या जालना विधानसभा मतदारसंघामध्ये आपण घेतले तर धनगर समाजाची मतं किती? 28,000 आहेत माझ्या माहितीप्रमाणे.
30, हा 30.
अंबडमध्ये जास्ती आहेत. तर म्हटलं चर्चा हीच होते की आपण असं 28,000 मताला फार महत्व द्यायचं नाही, आणि म्हणून म्हटलं उमेदवारी मिळाली नाही, आम्ही काय केलं पाहिजे होतं? मी त्यांना असं म्हटलं फक्त त्या सभेमध्ये आणि त्या व्यासपीठावरती एक माळी, एक वंजारी, एक बंजारा, एक कैकाडी असे म्हटले अनेक वेगवेगळ्या ओबीसी मधल्या समूहातले कार्यकर्ते नेते म्हणा त्या व्यासपीठावरती बसवलं असतं तर तुम्हाला एक काय म्हटलं 3 जागा मिळाली असते. ते म्हटलं कसं काय? मी त्यांना एवढंच म्हणालो, व्यासपीठाच्या पाठीमागे त्यांनी भाषण करण्याची गरज नाही, पण जी बसलेली व्यक्तीच आहे, वंजारी समाजाचा, माळी समाजाचा, टाकूनकर समाजाचा, कैकाडी समाजाचा, सोनार, सुतार, लोहार, धोबी या समूहामधला असेल. म्हटलं संदेश काय जातो? बोलण्याची गरज नाही म्हटलं होतं. संदेश काय जातो? तर संदेश हा जातो की धनगर समाजाने पुढाकार घेऊन, धनगर समाजाने पुढाकार घेऊन ओबीसीची मूठ बांधलेली आहे आणि आज सगळा ओबीसी एकटवलेला अशी असणारी परिस्थिती आहे. आणि मग म्हटलं तर त्या एका मतदारसंघामध्ये धनगर किती आहेत ही मोजणी झाली नसती, तर मोजणी तिथे झाली असती की त्या मतदारसंघामध्ये ओबीसी किती आहेत. आणि मग लक्षात आलं असतं की 3 लाख मतदारामध्ये
पानी डाल के जनरेटर में तो दरवाजा लगे वाला है क्या? पानी की नहीं, सब डाल के आए। एक बार जाके ना यहाँ कौन है?
3 लाख मतदारामध्ये 1.5 लाख ओबीसीच आहेत,
वहाँ कौन वहाँ पे कौन है जनरेटर?
50% आहे.
कौन है यहाँ? गाड़ी खुली है कब?
या 50% डावललं कोणी असतं? कारण नेते बसून एक संदेश दिला की धनगर समाजाने सगळ्या ओबीसीचं नेतृत्व करत त्यांना एकत्र केलंय आणि त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आहे. म्हटलं तुम्ही एकत्र गेलात नाहीत, एकटे गेलात म्हणून त्यांना तोडणं शक्य झालं. उद्याच्या या लढाईमध्ये आपल्याला सुद्धा एक लक्षात घ्यावं लागेल की इथल्या असणाऱ्या सत्ताधारी मराठ्याला ओबीसीचं आरक्षण खुंटीला बांधायचंय आणि आपली जबाबदारी काय? आपली जबाबदारी काय? आपली जबाबदारी काय? आपली जबाबदारी काय? की आपलं आरक्षण खुंटीला बांधून द्यायचं नाही. आपली जबाबदारी काय? की आपलं आरक्षण खुंटीला बांधून द्यायचं नाही. खुंटीला बांधून द्यायचं नसेल तर आपल्याला काय करावं लागेल? काय करावं लागेल आपल्याला?
100 ओबीसी आमदार
कसे आणणार?
सगळ्यांना एकत्र येऊन.
मतदान तर मागच्या वेळेस केलं, निवडून कसं आणणार?
सांगा ना, बोला ना ओबीसी वाले कडा.
एकत्र येऊन काय करणार?
मतदान.
कोणाला?
वंचितला. काही नाही.
आपल्याला मतदान करायचंय ओबीसी उमेदवाराला, वंचित बहुजन आघाडीला. तेव्हा कुठे आपण असणारं 100 आमदार त्या ठिकाणी आणू आणि आरक्षण खुंटीला बांधल्या जाणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यावी लागेल. आपण सगळेजण मिळून घेऊ एवढं बोलतो आणि आपली रजा घेतो.